नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज नाश्त्यासाठी मी बनवला आहे मस्त असा खमंग जाळीदार, अगदी बेकरीमध्ये मिळतो तसाच कापसासारखा मऊ लुसलुशीत असा खमंग ढोकळा. या व्हिडिओमध्ये हा ढोकळा मी कसा बनवायचा ते अगदी व्यवस्थित दाखवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघू शकता. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीचा छान मऊसूद आणि जाळीदार ढोकळा बनवू शकता. त्यासाठी काय केलं तर एक कप इथं मी एका बाउलमध्ये पाणी टाकून घेतलं. आता इथं मेजरमेंटसाठी मी कप वापरलेला आहे, तुम्ही कपाऐवजी मीडियम साईजची वाटी वापरू शकता. त्यानंतर पोहे खाण्याचा चमच्याच्या प्रमाणात मी सर्व साहित्य घेणार आहे. इथं अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड टाकून घेतलं. सायट्रिक ॲसिडचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं थोडासा आमच्यात आंबटसर ढोकळा आवडतो, त्यामुळे मी थोडंसं अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड टाकलं. त्यानंतर दोन चमचे साखर टाकली, अर्धा चमचा मीठ टाकलं, चिमूटभर हळद आणि एक चमचा तेल टाकलं. आता हे सर्व साहित्य या पाण्यामध्ये छान असं विरघळून घ्यायचं. आता मी इथं कप वापरलेत, एका कपामध्ये जवळजवळ शंभर ग्रॅम पीठ बसलेलं आहे. तुम्ही या कपाच्याच साईजचं म्हणजे मीडियम साईजची वाटीचं प्रमाणही वापरू शकता. मात्र एकाच वाटीनं सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा चुकणार नाही. इथे दोन कप मी पीठ या पाण्यामध्ये टाकून घेतलं आणि पीठ छान आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि मऊसूद पीठ आपल्याला यामध्ये भिजून घ्यायचं आहे. पीठ छान आपलं भिजलेलं आहे, अगदी छान असं एकसारखं फेटून घ्यायचं आणि मस्त याचं असं एकसारखं संत असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता पीठ थोडंसं साईडला ठेवायचं आणि ढोकळ्याची पूर्वतयारी आपल्याला करून घ्यायची आहे. म्हणजे काय करायचं तर ज्या भांड्यामध्ये आप-, आपण ढोकळा वाफून घेणार आहोत ते शक्यतो असं पसरट घ्यायचं. मला मी नेहमी ढोकळा करते त्यामुळे मला माहिती आहे की हे दोन कप पीठ या ताटामध्ये अगदी छान असं लेवलनं बसतं, त्यामुळे मी इथं ताट वापरलेलं आहे. शक्यतो ढोकळा वाफल वाफलवताना काय करा तर पसरट भांडं वाप-, वापरा, म्हणजे ढोकळा छान असा जाळीदार होतो. जितकं तुम्ही पसरट भांडं वापराल तितकी त्याला त्या ढोकळ्याला छान अशी जाळी पडते. आता याला तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे ढोकळा छान सुटला जातो. व्यवस्थित तेल लावून घेतलं, हे ताट आपण साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतरनं एका कढईमध्ये पाणी गरम करत ठेवायचं. यामध्ये मी ढोकळ्याचं ताट ठेवून ढोकळा छान वाफवून घेणार आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरही वापरू शकता. तोपर्यंत आपलं पीठही छान आपलं मुरलेलं आहे. आता दोन कप पीठ घेतलं होतं, त्यासाठी आपण प्रथम एक कप पाणी वापरलं. त्याच कपाच्या सहाय्यानं पुन्हा एक कप पाणी घेतलं, त्यातलं अर्धा कप पाणी मी या पिठामध्ये ओतलेलं आहे आणि अर्धा कप पाणी मी शिल्लक ठेवलेलं आहे. ते पुन्हा आपण पुढं वापरणार आहोत, ते कशासाठी ते नक्की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता हे जे अर्धा कप पाणी आहे ते आपण या पिठामध्ये टाकलं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे प्रमाण लक्षात ठेवा, दोन कप पे पिठासाठी दीड कप पाण्याची आवश्यकता आहे. या प्रमाणात तुम्ही जर पाणी आणि पीठ वापरलं तर तुमचा ढोकळा अगदी परफेक्ट जाळीदार होतो आणि अगदी छान असा मऊसूद होतो, म्हणजे घशामध्ये अडकणारा जो राट ढोकळा होतो तो होत नाही. आता या पिठामध्ये ज्या चमच्याच्या साह्यानं आपण बाकीचं साहित्य घेतलं त्याच चमच्याच्या साह्यानं अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकून घेतली. तुमच्याकडे जर बेकिंग पावडर नसेल तर एक चमचा तुम्ही बेकिंग सोडा वापरू शकता. त्यावर अगदी थोडंसं चमचाभर पाणी टाकलं आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं. तुम्ही पाहू शकता हे पीठ अगदी छान असं फ्लफी झालेलं आहे. अगदी छान हे हलकं फुलकं होतं आणि अगदी छान हे फुलल्या जातं. असं जर ह्या स्टेजला झालं तर समजायचं आपला ढोकळा छान असा फुलणार आहे. जर तुमचं हे पीठ इथं फुललं नाही तर समजायचं ढोकळा फुलणार नाही. मग हे पीठ फुलण्यासाठी तुम्ही जे यामध्ये बेकिंग सोडा वापरता तो अगदी फ्रेश असणं गरजेचं आहे. जर जुना सोडा वापरला तर ही क्रिया होत नाही, पीठ छान फुलत नाही आणि मग ढोकळाही छान फुलला जात नाही किंवा त्याला छान अशी जाळी पडत नाही. आता हे जे फुललेलं पीठ आहे हे छान आपण ह्या ताटामध्ये काढून घ्यायचं, थोडंसं टॅप करायचं आणि हे जे ताट आहे ते आपण आता वाफलण्यासाठी आपण जे कढईमध्ये पाणी उकळत ठेवलं होतं त्यामध्ये आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत पाण्याला उकळी येणं गरजेचं आहे, म्हणजे पाण्याची अशी वाफ आली पाहिजे. ह्या स्टेजला आपण ताट यामध्ये ठेवायचं, साईडला थोडंसं मोकळं असणं गरजेचं आहे, म्हणजे जी वाफ आहे ती छान पिठाला लागली जाते. त्यावर झाकण ठेवायचं, वरून थोडंसं असं जडसर एखादी वस्तू ठेवायची आणि दहा ते पंधरा मिनटं हा जो ढोकळा आहे तो छान असा हाय फ्लेमवरती आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनटं छान वाफलून घ्या, म्हणजे ढोकळा अजिबात कच्चा राहत नाही, अगदी छान हा वाफलला जातो. आता जवळजवळ पंधरा मिनटं झालेले आहेत, ढोकळा छान हा वाफलला गेलेला आहे. आता ढोकळा झाला का हे कसं पाहायचं, तर एक चाकू घ्यायचा आणि त्या चाकूच्या साह्यानं थोडंसं असं टॅप करून बघायचं. जर चाकूला ढोकळा चिकटला नाही तर समजायचं आपला ढोकळा छान असा वाफलेला आहे. आणि दुसरी एक खूण म्हणजे साईडच्या कडाही आपोआप सुटल्या जातात, त्यामुळे आपण समजायचं की आपला ढोकळा छान असा वाफरलेला आहे. आता ढोकळ्याचं जी प्लेट आहे ती साईडला काढून घेतलेली आहे, यावर टाकण्यासाठी फोडणी तयार करून घ्यायची. पळीभर तेल ओतून घेतलं, त्यामुळे त्यामध्ये मस्त अशी जिरे मोहरीची तडतडून अशी फोडणी केली, त्यामध्ये मिरचीचे तुकडे आणि कढीपत्ता टाकायचा. छान परतून झालं की अर्धा कप जे पाणी होतं तेही आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. थोडासा हिंग टाकून घ्यायचा आणि जे पाणी उरलं होतं ते यामध्ये टाकायचं. तुम्हाला थोडासा ओलसर ढोकळा आवडत असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण अजून तुम्ही यामध्ये वाढवू शकता. आणि तुम्हाला ढोकळा कितपत गोडसर हवा असतो त्या प्रमाणात यामध्ये आता पुन्हा आपल्याला साखर टाकायची आहे. इथं मी पुन्हा एक चमचा साखर टाकलेली आहे आणि एकच फक्त त्याला उकळी आणायची, गॅस बंद करायचा आणि ही फोडणी आपल्याला या ढोकळ्यावरती ओतून घ्यायची आहे. आता ढोकळा तोपर्यंत थंड झालेला आहे, याच्या कडा सोडून घ्यायच्या आणि व्यवस्थित याचे कट पीस असे कट करून घ्यायचे. ढोकळा जर छान वाफरला तर तो सुरीला अजिबात थोडासुद्धा चिटकत नाही. मग अशा पद्धतीने आपण याचे पीस कट करून घेतले की मग यावरती आपण फोडणी ओतायची, म्हणजे फोडणी सर्व बाजूने छान यामध्ये मुरली जाते आणि ढोकळा अगदी छान चवीचा लागतो. तुम्ही अशा पद्धतीने मस्त असा खमंग ढोकळा करू शकता.
अगदी बेकरीमध्ये मिळतो तसाच हा ढोकळा झालेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीने ढोकळा नक्की करून बघा, कसा झाला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान मस्त आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.